नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने तुळस कशी लावावी आणि तिची कशी काळजी घ्यावी हे दाखवणार आहे. बरीच लोकं तुळस घेऊन येतात आणि घरी लावतात, पण दोन महिन्यानंतर तुळस मरून जाते किंवा komejun jate. तर आपण काय करतो, पुन्हा परत नवीन तुळस घेऊन येतो आणि परत आपल्याबरोबर तेच होतं. त्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की आपण नर्सरीमध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडच्या तुळशी बघितल्यानंतर असं वाटतं की अरे बापरे, त्यांच्याकडच्या तुळशी किती मस्त आहेत, एकदम हिरवेगार, झुपकेदार आणि अशा मोठ्या मोठ्या अशा खूप छान वाटतात. मग हे आपल्याबरोबरच का होतं की आपली तुळस का जगत नाही? तर त्यासाठी मी आज या नर्सरीमध्ये आलेली आहे आणि इथल्या दादांना विचारणार आहे की तुळस कशी लावावी, योग्य पद्धतीने काळजी कशी घ्यावी, त्यासाठी कोणतं खत घालावे, पाणी किती घालावं, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी सर्व प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तर पूर्ण पहा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आज मी आलेली आहे डोंबिवली ईस्टला सोनारपाडा शिवसेना शाखेच्या समोर ही छोटीशी अशी नर्सरी आहे. तर तिथे आज आपण पाहणार आहोत त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या तुळशी आहेत आणि तुळशीची काळजी कशी घ्यावी. तर मी सकाळी सकाळी या नर्सरीमध्ये आलेली आहेत आणि हे दादा आहेत ना इथे दुकान लावत आहेत. तोपर्यंत आपण आहे ना यांच्याकडे कोणती कोणती रोपटी आहेत ती पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकतात, तर इथे ही सर्व अशी शो पीसची अशी रोपटी आहे. तर बघा मस्त अशी कलरफुल अशी फुलं आलेली आहेत. त्यानंतर इथे झेंडू, नंतर इथे बघा रेड कलरची, आणि याच्यामध्ये बघा दोन कलरमध्ये आहेत, एक तर येल्लो आणि ग्रीन कलरमध्ये असे हे झाड आहे. त्यानंतर हे बघा रेड कलरच्या पानांमध्ये हे रोपटं आहे. तर इथे ही तुम्हाला जी सगळी दिसतात, जर आपण बाल्कनी तुमची मोठी असेल तर तुम्ही अशी ही मोठी मोठी रोपटी लावू शकतात. त्यानंतर इथे पण बघा अशी सर्व शो पीसची अशी छोटी छोटी फुलं आलेली आहेत. फुलीचं आहे, त्यानंतर मोठ्या पानांची अशी वेगवेगळी रोपटी इथे आहेत. तर ह्या नर्सरीमध्ये आहे ना स्टँड सुद्धा आहे, ते मला खूप आवडले, मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा ना किती मस्त असं, याच्यामध्ये ना चार कुंड्या राहतात. म्हणजे तुमची ओपन बाल्कनी असेल ना तर तुम्ही अशा प्रकारचं स्टँड घेऊन आहे ना त्याच्यावरती असे रोपटी ठेवू शकतात. आणि जर तुम्हाला जर मोठी जर तुम्हाला स्टँड पाहिजे असेल तर ह्याच्यावरती सात कुंड्या ठेवलेल्या आहेत. या स्टँडमध्ये सात कुंड्या राहतात, याची प्राइस आहे चोवीसशे रुपये. आणि जर तुम्हाला छोटं स्टँड पाहिजे असेल जसं चार कुंड्यांचं, त्याची प्राइस आहे अकराशे रुपये. तर बघा हे अशा टाईपचं स्टँड आहे ना तुम्ही घेऊ शकता, म्हणजे मला खूप आवडलं, मस्तच आहे एकदम. आणि त्याच्यामध्ये पण अजून एक वेगळं आहे, तिथे समोर बघू शकता, हे बघा त्याच्यामध्ये पण चार कुंड्या तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुमची छोटीशी बाल्कनी असेल आणि त्याच्यामध्ये तुमची छोटीशी स्पेस असेल ना तर त्यासाठी तुम्हाला हे तुम्ही घेऊ शकता स्टँड. तर आता आपण अजून पाहूया, तिकडे पण खूप मस्त अशी त्यांच्याकडे रोपटी आहे, ती पण पाहूया. तुम्हाला गुलाबमध्ये पण वेगवेगळी अशी रोपटी पाहायला मिळते. चिनी गुलाब आहे, त्यानंतर व्हाईट कलर, येलो कलर, त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ऑरेंज कलरचं गुलाब बघा किती सुंदर आलेलं आहे. हे बघा, म्हणजे तुम्हाला या टाईपमध्ये पण तुम्हाला इथे रोपटी मिळतील, खूप मस्त आहेत अशी. आणि आहे ना प्रत्येकाला तुम्ही बघाल ना तशा कळ्या आलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही जर ही रोपटी घेऊन गेलात ना तर घरी दोन तीन दिवसानंतर ही ना अशी गुलाबं मस्त येतील. ही अशी एवढी सारी अशी रोपटी आहे त्याच्यामध्ये. जास्वंदी, जर जास्वंदीमध्ये जर तुम्हाला अशी वेगवेगळी अशी जास्वंद पाहिजे असतील तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा हे पिंक कलरचं जास्वंद आहे, त्यानंतर इथे बघा हे येल्लो कलरचं जास्वंद, बघा इथे कळी आलेली आहे.
आणि त्यानंतर असं एकदम हे छोटंसं जास्वंद आहे, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पासाठी जर जास्वंदीची आपण फुलं घालतो तर त्यासाठी तुम्हाला जास्वंदाचं झाड लावायचं असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. हे बघा, एक जास्वंद दाखवते. बघा केवढं मोठं जास्वंदाचं फूल आहे. हे बघा ऑरेंज कलरमध्ये आहे आणि इथे बघा हे बटरफ्लायमध्ये हे जास्वंदाचं फूल आहे. मग तुम्ही अशीही रोपटी आप-, तुमच्या घरी लावू शकता. इथे बघा अशा खूप साऱ्या अशा तुळस आहे. ही तुळस जी आहे ती राम तुळस आहे आणि इथे जी बघा तुम्हाला तुळस दिसते ही कृष्ण तुळस आहे. तर अशा ह्या दोन प्रकारच्या तुळशी इथे आहेत बघा. दिवाळीमध्ये या दादांबरोबर आपण पंतीचा व्हिडिओ केलेला आणि आता हेच दादा आपल्याला तुळस कशी लावायची ते दाखवणार आहेत. तर आता इथे बघा यांनी दोन कुंड्या घेतलेल्या आहेत आणि इथे अशी माती घेतलेली आहे. आणि आता आपण कुंड्या जरा पाहूयात. तर इथे बघा एक मोठी कुंडी घेतलेली आणि एक छोटी कुंडी घेतलेली आहे. आणि पहिले तर आहे ना ह्या कुंड्यांना बघा असे हे असे होल करून घेतलेले आहेत चार. आणि ही पण बघा म्हणजे आपण जे पाणी घालणार ना ते इथून आतून जाण्यासाठी. इथे दादा आम्हाला सांगा की कु-, तुळस लावायची असेल तर केवढी मोठी कुंडी पाहिजे?
छोटा साइज अगर tulas लेंगे ना, जैसे ये साइज, तो ये कुंडी आ जाएगा.
हाँ हाँ ओके
अगर इससे बड़ा tulas लेंगे, ये मोटा साइज, तो ये कुंडी आएगा. और इससे बड़ा लेंगे ना, ये साइज ऐसा, तो ये कुंडी आएगा.
ओके. इथे बघा तीन तुळशी आहेत. जर तुम्ही एकदम छोटंसं रोपटं घेताय तर त्यासाठी ही कुंडी एकदम व्यवस्थित आहे. त्यानंतर थोडंसं मोठं घेताय तुळस तर बघा ही कुंडी. आणि जर तुम्ही एकदम मोठी तुळस घेताय तर त्याच्यासाठी तुम्हाला आहे ना एवढी मोठी कुंडी घ्यावी लागेल. तर आता आपण पाहूया की कशी लावायची आहे ती तुळस. आता दादा आम्हाला आता तुळस लावून दाखवा, कुठली तुळस लावून दाखवताय आम्हाला? हां, पहिले आपण छोटी तुळस पाहूया कशी लावायची आहे ती. छोटी तुळस कशी लावते ते पाहूया. तर इथे या बघा याच्यामध्ये ही माती पण घेऊन ठेवलेली आहे. तर पहिलं ह्या पिशवीमध्ये ना हे रोपटं असतं ते पहिलं पिशवी काढून घ्यायची तुम्हाला. आणि नंतर ही सुट्टी माती आहे बघा लाल कलरची, ती थोडीशी खाली टाकली आणि नंतर बघा हे तुळस टाकले आणि साईडने बघा ही माती टाकली आहे. तर बघा ही अशा प्रकारे तुळस तुम्हाला लावायची आहे. तुम्हाला जर घरी तुळस लावायची असेल, तुमच्या आजूबाजूला जर माती असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा नर्सरीमध्ये पण तुम्हाला अशी माती मिळेल तर ती पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा ही अशा प्रकारे तुळस लावायची आहे. तर आता आपण मीडियम साईजची तुळस लावून पाहूया. तर त्याच्यासाठी बघा ही थोडीशी मोठी कुंडी घेतलेली आहे आणि आत पहिले तर तुम्हाला असे हे चार होल करून घ्यायचे आहेत. तर पहिली पिशवी जसं मगाशी सांगितलं पिशवी काढून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये ही थोडीशी माती टाकायची आहे, नंतर परत ही तुळस ठेवायची आहे आणि चारी साईडने परत तुम्हाला ही तु-, माती टाकायची आहे.
तर असं एकदम मस्त पॅक भरून आहे ना, असं मस्त की माती भरायची. आपण जशी घरी तुळस लावतो तशीच त्याने आपल्याला तुळस लावून दाखवलेली आहे. तरी पण मला प्रश्न पडलेले आहे, आपण घरी तुळस लावल्यानंतर काही दिवसानंतर ती मरते किंवा komejun jate, तर आपण डायरेक्ट दादांनाच प्रश्न विचारूया. आम्ही तुळस लावल्यानंतर आहे ना ही थोडे दिवस जगते आणि नंतर काही काही दिवसांनी komejun jate किंवा मरून जाते, तर त्या तुळस जगण्यासाठी काय करायला पाहिजे ते सांगा आता आम्हाला.
ये tulas को ना धूप में रखिए और पानी थोड़ा ही डालिए, इसको ज़्यादा पानी मांगता नहीं है।
ओके
अगर ज़्यादा पानी डालेंगे तो पत्ता झड़ना चालू हो जाएगा, पत्ता झड़ेगा पौधा मर जाएगा, क्योंकि इसका जो नीचे का मूल रहता है ना वो बहुत बारीक रहता है, वो पानी नहीं हटता है, वो पानी में सड़ जाता है।
ओके, पौधा मर जाएगा. हाँ,
और धूप इसको ज़रूरी है, सूरज लगना चाहिए। धूप इसको मांगता है ज़्यादा मीडियम।
म्हणजे मी ते पण विचारलेले की ऊन कसं पाहिजे, कारण का मला आहे ना अगोदरचा जो व्हिडिओ बनवला तेव्हा मला विचारले की ताई ऊन कसं पाहिजे, कोवळं पाहिजे, कडक पाहिजे. तर तुमची तुळस उन्हामध्ये पाहिजे, पाणी जास्त नको, मीडियम साईज मीडियम पाणी पाहिजे, कारण का ह्याची मुळं आहेत ना खूप नाजूक असतात, पाण्यामध्ये आहेत ना ती सडून जातात, त्यामुळे आपल्याला ह्याच्या ना तुळशीला कमी पाणी घालायचं आहे.
इसमें ना पूजा के पानी नहीं डालिएगा, अगर पूजा का पानी भी डालना है तो थोड़ा सा डालिए, और ख़ास करके इसमें अगरबत्ती नहीं लगाना है।
ओके,
अगरबत्ती इसमें लगाने से वो पौधा मरने का पूरा सौ परसेंट चांस है।
चान्सेस राहत.
हाँ, अगर पौधा अगर ख़राब हो रहा है, पत्ता झड़ रहा है, उस पर स्प्रे कीजिए।
ओके,
और जो ये नहीं अच्छा हो रहा है, ग्रो नहीं कर रहा है, तो इसके लिए खत आता है, हरियाली का आता है, वो उससे बेस्ट कोई खत नहीं रहता है।
हो, किती घालायचंय?
ये इतना ही डालना है। अगर अपन भी खाना खाता है, अगर ज़्यादा खा लेंगे वो पाचन शक्ति कम हो जाएगा, इसमें भी ज़्यादा नहीं डालना है, इतना डालिए कि वो अच्छा रहे।
हां, बरोबर. महिन्यातनं किती वेळा घालायचं हे?
महीना में इसको दो बार से तीन बार डालना है। अगर पौधा अच्छा है तो महीना में भी डाल सकते हैं, अगर पौधा नहीं अच्छा है तो पंद्रह दिन में एक बार खत चाहिए।
ओके, मला खत दाखव कोणतं आहे ते. आता आपण हे कोणतं खत घालतात ना तुळशीला ते पाहूया. त्याने नाव तर आपल्याला सांगितले हरियाली म्हणून, पण ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला मी पॅकेट पण दाखवते की कोणतं आहे ते.
एक खत आता है, बड़ा पॉकेट है, छोटा पॉकेट है, और ये स्प्रे आता है जीवन।
ओके ओके,
हाँ, ये हरियाली है, छोटा वाला पच्चीस रुपये है।
हे पंचवीस रुपयाला आहे.
हाँ, ये पंचवीस रुपये है और ये सत्तर रुपये है, ये नब्बे रुपये है।
हां, हा नव्वद रुपये. स्प्रे आहे का हा?
हाँ, ये स्प्रे है, एक लीटर पानी में दो ढक्कन ये दबा रहेगा। तो
एक लिटर पाण्यामध्ये दोन झाकण टाकायचे आहेत आणि नंतर ते स्प्रे करायचे आहेत.
स्प्रे
म्हणजे आपल्या नॉर्मल तुळशीला जसं नाही, आपल्या जी आपल्या घरातली जी रोपटी आहे त्यांना पण आपण मारू शकतो ना स्प्रे.
कोई भी पौधे पे।
तुम्हाला आता मी खत दाखवते, हरियाली ऑर्गॅनिक फर्टिलायझर. तर हे खत आहे, म्हणजे तुम्हाला जर हे जर खत नाही मिळालं तर तुम्ही नर्सरीमध्ये गेल्यानंतर आहे ना दुसरं कुठलंही खत घेऊ शकता. आता तुम्हाला मी खत किती प्रमाणात घालायचं ते सुद्धा दाखवणार आहे. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळशीची आणि तुमच्या रोपटांची कशी काळजी घ्यायची हे पूर्ण इन डिटेल दाखवणार आहे. तर बघा इथे दादांनी खत घेऊन आलेले आहेत. तर बघा हे अशा प्रकारे खत आहे.
तर आता आपण
इसमें यूरिया, डाई, जाइम, पोटास, चार प्रकार का खत इसमें मिक्स है.
ओके,
हाँ, इसके अलावा कुछ नहीं है. ये सभी जो है ना केमिकल नहीं है इसमें.
आता आपल्या या दोन तुळस आहेत आणि आता या तुळशींना किती प्रमाणात खत घालायचं ते दाखवत आहेत. तर हे बघा, हे अशा प्रकारे खत घालायचंय. तर बघा, एक एकदम हे घ्यायचंय, खत घ्यायचं आणि असं तुम्हाला साईडने असं घालायचंय. त्यानंतर दुसऱ्या पण याला त्यांनी काय केलेलं आहे, खत घातलेलं. तर अशा प्रकारे तुम्हाला हे खत घालायचंय. तर तुम्हाला एवढं खत तुमच्या तुळशीला घालायचंय. मगाशी दादाने दोन तुळशीला घालायचं होतं म्हणून एवढं एवढं घेतलं आणि दोन्ही तुळशीला घातलेलं आहे. आणि हे खत जे आहे ना ते महिन्यातनं दोनदा घालायचं आहे. आणि हे जे खत जे होतं ते तुम्हाला वरून टाकायचं आहे मातीच्या वरती, म्हणजे कुठेही खड्डा कुठेही खड्डा करायचा नाही आणि तिथे टाकायचं नाही आहे. जर कोणाला तुळस लावून पाहिजे असेल तर तुम्ही लावून देणार का?
हाँ, लगा के मिलेगा ना.
मिळेल ना लावून?
हाँ, लेके आएंगे, लगा के मिलेगा.
ओके, म्हणजे आपण इथूनच रोपटं घ्यायचं, मग तुम्ही इथे लावून देणार.
हाँ.
तर बघा, मी ते पण विचारलेलं आहे दादांना, जर तुम्हाला जर इथे तुळस लावून पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला इथे लावून मिळेल. यांच्याकडे मी तुम्हाला सर्व प्रकारची रोपटी दाखवली आहेत. तर या व्यतिरिक्त ना यांच्याकडे बघा इथे असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला कुंडी, पॉट पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. त्यानंतर बघा, तुम्हाला जर घराच्या समोर अशी मोठी आपण वृंदावन लावून म्हणजे तुळस लावण्यासाठी अशा या कुंड्या आहेत तर इथे बघा. त्यानंतर कासवाच्या शेपमध्ये आहेत. त्यानंतर इथे बघा या बरणी आहेत, म्हणजे तुम्हाला लोणचं वगैरे घालायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ह्या बघा लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या इथे जार आहेत. त्यानंतर इथे बघा हे मा-, माठ सुद्धा आहेत, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहेत. की आपल्याला जेवण करण्यासाठी अशी मातीची भांडी पाहिजे तर यांच्याकडे बघा खूप छान अशी हे पॅन टाईप आहे, कढई आहे, म्हणजे त्याच्यावरती मस्तपैकी असं मातीचं झाकण सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये पाहिजे असेल आणि मातीच्या ह्याच्यामध्ये त्या-, हे त्यानंतर हे पण बघू शकता, खूप सुंदर आहे बघा. त्याच्याकडे मातीचा जार सुद्धा आहे, म्हणजे बाटली पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे. त्यानंतर इथे बघा दही पण, दही लावण्यासाठी पण इथे मस्त असं हे माठ आहे. तर अशी यांच्याकडे सर्व मातीची भांडी आहेत. सर्व अशी शोपीसची कुंडे आहेत पाठीमागे तुम्ही बघू शकतात. त्यानंतर इथे बघा गुल्लक सुद्धा खूप मस्त आहेत, लहान मोठे तुम्हाला पाहिजे असतील तर. त्यानंतर इथे हे बघा, हे छोटे छोटे तुम्हाला चिमणी वगैरे दिसतात, हे तुम्ही शोपीस म्हणून पण इथे घेऊ शकता. अ, वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला इथे कुंड्या मिळतील. जर तुम्हाला अशा लटकणाऱ्या पाहिजे असतील, मोठ्या गोल राऊंडेड, जसं मी तुम्हाला हरियाली खत सांगितलं, याच्यामध्ये लहान आणि मोठे असे दोन्ही पॅकेटसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने तुळस कशी लावावी आणि तिची कशी काळजी घ्यावी हे दाखवलेलं आहे आणि त्यासोबतच त्यांच्याकडे काय काय मिळतं हे सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.